नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आवक आली आहे तेरा हजार सातशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे वीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे ऐंशी रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती भुसावळ आवक आली एकेचाळीस क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये जात आहे उन्हाळी कांदा. कोल्हापूर आवक आली आहे नऊ हजार पन्नास क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. मुंबई आवक आली आहे अकरा हजार सातशे सत्याहत्तर क्विंटल, किमान.